अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गटविकास अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. अनेक वेळा अधिवेशनावर नागपूर येथे धडकल्या. यवतमाळ येथे मोठा आक्रोश मोर्चा देखील काढण्यात आला, परंतु त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली आहे. निवेदन अंगणवाडी कर्मचारी 1975 पासून एबाविसे योजनेमध्ये पूर्ण वेळा लहान बालक, किशोरवयीन मुली, गरोदर माता व स्तनदा मातांची काळजी घेऊन पुढची पिढी वाढवण्याचे कर्तव्य बजावत आहेत. परंतु शासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळे विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मागील एक महिन्यापासून लढा सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून पुसद येथे अंगणवाडी कर्मचारी यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आंदोलन केलं. सदर आंदोलनाची सुरुवात ही तहसील कार्यालयासमोरून महात्मा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकमधून थेट पंचायत समिती कार्यालय येथे संपन्न झाली. अंगणवाडी कर्मचारी पूरक पोषण आहार, आरोग्य, पूर्व प्राथमिक शिक्षण, लसीकरण, गृहभेट व इतर संदर्भीय सेवा अंगणवाडीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिवसभर काम करूनही अनेक व्यवसायांच्या किमान वेतनापेक्षा अत्यंत तुटपुंजे मानधन मिळत आहे. फेब्रुवारी 2023मध्ये शासनाने जी मानधन वाढ केली होती ती अत्यंत कमी होती. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणारे मानधन हे विविध योजनेअंतर्गत तत्सम काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांपेक्षा खूप कमी आहे. सबब अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचा विचार करून अंगणवाडी सेविकांनी दरमहा 26,000 आणि अंगणवाडी मदतनीसांना 22,000 मिळणे आवश्यक आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या क्रमांक 3153/2022 केसमध्ये दिनांक 25/4/2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी ॲक्टनुसार ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र आहे असे जजमेंट दिले आहे.
येणारी ही सुद्धा बीजेपी मधली एक सरकार आहे, बीजेपी मधला एक घटक आहे. तिनं या महिलाकडे लक्ष द्यायला पाहिजे. महिलाच्या मुद्द्यावर 33% आरक्षण केलं, पण त्या आरक्षणाचा आम्हाला फायदा तर झाला पाहिजे. आम्हाला 33% आरक्षण मिळालं त्याचा खूप आनंद आहे. पण आज आम्ही ज्या महिला आहोत या महिलांना काहीतरी मिळायला पाहिजे. सगळ्या सेविका, मदतनीस सेविका सगळ्या महिलाच आहेत. ह्या महिलांच्या हक्कासाठी तुम्ही काहीतरी करा. आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला मानधन द्या, मानधन वाढ द्या. मानधन वाढ नाही दिलं वेतन द्या, वेतन नाही दिलं तर मानधन वाढ द्या. तुम्हाला माहीत आहे शिक्षक लोकाला, खासदाराला, आमदाराला किती किती पेमेंट आहे, त्यांना तरी पेन्शन आहे, पण आम्हाला पेन्शन सुद्धा नाही सर. जर एखादी बाई काही झालं, त्याच्या घरचं माणूस गेलं किंवा मुलं बाळं गेलं तर त्या बाईला रिटायर झाल्यावर करायचं काय? त्याच्यासाठी आम्ही पेन्शनाचा मुद्दा सगळ्यात पहिले मांडत आहोत, पण पेन्शनचा मुद्दा नाही. एक रकमी लाभ काय काय जर आम्ही रिटायर झालो तर 1 लाख रुपये भेटते. आमच्यातली एक सेविका होती सर, रात्रंदिवस ऑफिसला यायची, एक ती मेली पण तिला 1 लाख रुपये मिळाले नाही. जेव्हा ती यायची तेव्हा तिला तिकिटीला पैसे सुद्धा नसायचे. आम्ही सगळे वर्गणी करून तिला घरी जायला पैसे द्यायचो किंवा खायला पैसे द्यायचो. त्यावेळेस अक्षरशः डोळ्यात अश्रू यायचे तिच्याकडे पाहिलं. आणि ज्या दिवशी ती मेली म्हटलं तिला 1 रुपये एक रकमी लाभ नाही मिळाला, एक पैसा नाही मिळाला, त्या दिवशी तर आम्हाला सगळ्याला एवढा वाईट वाटलं सर. म्हणून म्हणतो या सरकारने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, आमच्या मागण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, आमची मानधनवाढ करायला पाहिजे, मदतनीसला सेविकाला 26,000 द्यायला पाहिजे, मदतनीसला 20,000 द्यायला पाहिजे. तुम्हाला माहीत आहे शिक्षक लोकांना किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याला 7वा वेतन आयोग लागू झाला. अरे आम्ही 7वा वेतन आयोग मागतच नाही ना, 7 वेतन देऊ नका, एकही वेतन देऊ नका, पण फक्त आमचं मानधन द्या किंवा वेतन द्या, आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आदिती तटकरे, स्मृती इराणी या सगळ्यांनी आमच्याकडे लक्ष द्या आणि आमच्या मागण्या सगळ्या मान्य करा. ह्या सगळ्या कृती समितीच्या विषयाने सगळ्या मान्य. जर आम्हाला सरकारने मान्य नाही केल्या तर आम्ही सरकारला कोणताच सपोर्ट करणार नाही. कारण आम्ही 1 नाही 2 नाही 10 लाख आम्ही बहिष्कार करू मतदानावर. जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही सगळ्याला बहिष्कार करायला लावू. कारण की एका बाई मागे तिचा पूर्ण कुटुंब असतो, तिचा आई माहेरची असते, सासरची असते, दीर असते, नंद असते. आम्ही सगळ्याला समजावून सांगू की कोणी मतदान करू नका. म्हणून म्हणतो आमच्या मागण्या पण नका. जर तुम्हाला निवडून यायचं असेल तर आमच्याकडे बीजेपी सरकारने लक्ष दिलंच पाहिजे. जर बीजेपी सरकारने लक्ष नाही दिलं तर याचे परिणाम तुम्हाला मतदानामध्ये नक्की भोगावे लागेल. आज मी सांगणार आहे, कारण की आम्ही 1 नाही 10 लाख, 10 लाखाचे तिप्पट चौपट सासर माहेर आमचे नातेवाईक धरा किती होईल. म्हणून म्हणतो सरकारला आमच्याकडे लक्ष द्या, आमची मानधन वाढ करा, वेतन वाढ करा, आम्हाला पेन्शन लागू करा.
Dnyaneshwar Metkar, 3D news, Pusad.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.